प्रभाग 5च्या प्रचार फेरीवेळी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी उबाठा शिवसेना बहुजन समाज पार्टी आघाडीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सुरेश शिंदे सरकार व नगरसेवक पदाचे इम्रान गवंडी व सौ सारिका योगेश एडके यांना गुलाल लागलेला आहे. विजय नक्की आमचाच होणार असा विश्वास, त्यामुळे मतदारांचा भरघोस पाठिंब्याने आमचा विश्वास आहे असं व्यक्त केलं.
आणि ह्या तिघांना भरघोस मतांनी पॅनल टू पॅनल भरघोस मतांनी मतदान करून निवडून आणण्याची कृपा करावी.
2025मध्ये इम्रान पट्टू नगरपालिका इम्रान पट्टू गौंडी यांच्या मुलाला उभा केले आहे की पट्टू गौंडी जसं काम केले तसं इम्रान काम करणार आहेत, म्हणून त्यांना पॅनल टू पॅनल मत देऊन सगळ्यांनी त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणावे.
2025 नगरपालिका 2025 जत नगर परिषदचे इलेक्शन लागलेले आहे. प्रभाग 5 क्रमांकमधून माननीय श्री नगराध्यक्षपदी सुरेश बाबूराव शिंदे हे नगराध्यक्षपदी उभारलेले आहेत आणि नगरसेवक म्हणून इम्रान इक्बाल गौंडी व सारिका ताई हे आपले प्रभाग 5मधून निवडणुकीला उभारलेले आहेत आणि लोकांचा 5मधून प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. आणि हे इलेक्शन आम्ही आज मी सांगतो की आम्ही गुलाल खेळलेलंच आहे, तरी पण काय ह्या पूर्ण ह्यांना मतदारांना सांगतो आणि ह्या तिघांना भरघोस मतांनी पॅनल टू पॅनल भरघोस मतांनी मतदान करून निवडून आणण्याची कृपा करावी.
इक्बाल गौंडी याला सुद्धा आम्ही साथ देणार. सगळ्यांनी घड्याळला मत करा.